जिममध्ये असं करायचं आणि गायब व्हायचं. अरे
हॅलो, तर आज मी आली आहे Decathlon मध्ये आणि माझ्या बरोबर कोण आहे? चिन्मय. हाय म्हण ना प्लीज.
I
<laughs> तर आपण काय करणार आहोत आज चिन्मय?
खरेदी करणार Decathlon मध्ये काही टी शर्ट एक दोन घ्यायचं आहे मला, शॉर्ट्स घ्यायचे आहेत काही, आणि बघू.
आता तुम्हाला माहिती आहे चिन्मय सध्या खूप वर्कआउट करतोय,
काही नाही, उगाच तू काहीतरी बोलत सगळ्यांना सांगू नको, काही करत नाही मी.
तर तो जिमला तर जातोय आणि डाएट पण फॉलो करतोय, म्हणून मग मला पण थोडं इन्स्पिरेशन मिळालंय आणि मी पण दररोज आता वर्कआउट करते. तर वर्कआउट करायला लागल्या लागल्या आपल्याला पहिली गोष्ट काय जाणवते ते म्हणजे
खर्च खर्च दिसतात.
माझ्याकडे हे नाहीये, माझ्याकडे ते नाहीये. म्हणून मग मी आज चिन्मयला कन्व्हिन्स केलंय की प्लीज आपण शॉपिंग करूया थोडं स्पोर्ट्सवेअर किंवा स्पोर्ट्स रिलेटेड काही गोष्टींचं. पण आम्ही त्यासाठी एक चॅलेंज ठरवलंय. ते काय चॅलेंज आहे?
1000 रुपयामध्ये कोण जास्त खरेदी करतंय असं ते चॅलेंज आहे. तर मुलींच्या गोष्टी जरा स्वस्त असतात त्यामुळे हो.
असं काही स्वस्त वगैरे नसतं,
तर आता आमचा एक बेसिक पांढरा टी शर्ट यांच्याकडे पूर्वी मिळायचा 99 रुपयाला, तो इव्हेंच्युअली 150ला झाला आणि आता I think 200ला झाला असेल. पण तर आता तो मुलं मुली त्याच्यामध्ये नाही आहे. बट काही मुलींचे टी शर्ट वगैरे जे असतात ते स्वस्त नाही नाही 99ला नसतात, पण आमचे 300 350चे टी शर्ट तुमचे 200 250च्या रेंजमध्ये असतात.
ते 99 रुपयाला तर नसतातच डेफिनेट.
तो 100-1 रुपयाचा फरक तर असतोच.
तर आम्ही असं चॅलेंज घेतोय की 1000 रुपयामध्ये जास्तीत जास्त गोष्टींचं कोण शॉपिंग करणार. आता त्याचा हा ब्लॉग आहे, तर नक्की बघा.
त्याचा म्हणजे खरेदीचा. हा, मग त्यांना वाटतं त्याचा हा व्लॉग आहे.
हा नाही नाही नाही, खरेदीचा ब्लॉग आहे, तर Decathlonचा हा खरेदीचा ब्लॉग नक्की बघा.
डन.
मी आल्या आल्या स्विमवेअरचा सेक्शन दिसतोय मला. आत्ता थंडीच्या दिवसामध्ये स्विमिंग अजिबात करायचं नाहीये, पण मला बिकिनीज दिसतायत. <laughs> नको आत्ता त्याचं शॉपिंग नको करायला. थोडंसं बारीक झालं की मग बिकिनीज घ्यायला येऊ आपण. तुला एक्झॅक्टली काय काय घ्यायचंय म्हणजे?
मला असं एक टॉवेल घ्यायचा आहे. जो मला याचं मटेरियल माहीत नाही, घाम पुसला जाईल का?
मग स्मॉल घे ना मग.
एक घेऊन बघू.
जर
पण हे कसं जरा बरं पडतं मोठं.
हा टॉवेल आहे, हा नॅपकिन नाही आहे, टॉवेल.
जादू वगैरे करायची असेल, जादू वगैरे करायची, जादू
क्रिसमस जवळ येतोय, जादू कर.
जिममध्ये असं करायचं आणि गायब व्हायचं, कुणाला कळणार आहे. तर ठीक आहे.
हा
तर एक मी हे घेईन म्हणतो, हे महाग आहे जरा.
चिन्मयचे 229 इथेच होणार आहेत. हा हा.
तर आत्ता घेऊन ठेवते, बघू.
हे बघ, मुलींचं टी शर्ट बघ.
499 ना, आणि
699.
त्याच्यातच मुलांचा कुठे असेल तर, त्याच्यातच मुलांचा असेल ना, तर आपण तो बघूया.
मला सांग. हा, आपण आता मुलांचे शोधूया. हा प्लीज.
थांब, हे काय आहे?
हा ठीक आहे, ओके.
काय आहे?
हे विमन सेक्शन आहे, आपण
मग त्याच्यात मुलांचा सापडणारच नाही.
आवडतंय का काही?
400 रुपये, 400 रुपयाची शॉर्ट, 600, 800, 1300. काहीतरी स्पेशलायझेशन असेल सायकलिंगच्या किंवा असं
नाही, रनिंग आहे.
रनिंग असेल. एवढं महाग?
चिन्मय म्हणत होता की मुलींचे कपडे स्वस्त असतात. 299 lowest price. मुलींचे सेम रुपयांनाच असतात. आजकाल असं काही राहिलेलं नाहीये की मुलींचे स्वस्त असतात वगैरे. आधी मिळायचे पण आता नाही मिळत. खूप महाग आहेत मुलींचे कपडे पण, हो ना? 100 रुपयाचं आहे. What should we do? आपण हे टाकून ठेवूया. दोघांसाठी एकच घेऊया ना कार्ड, म्हणजे एवढ्या याच्यामध्ये भरणार पण नाही आपलं जे काही बजेट आहे ते बघता. पण बघूया काय काय येतंय. अशी माझी बॉटल होती, ती हरवली. जुन्या सिरियलमध्ये ती हरवली कुठेतरी. हे या छान दिसतात नाही? किंमत पाहिली का? 1199. एक बॉटल घेऊन घरी जायला लागेल. पुढे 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 पुढे. ऍक्च्युली मी आत्ता रिसेंटली असं जॅकेट घेतलं झुडिओचं. कमाल आहे ते जॅकेट, फक्त लिली ते फाडतीये त्यामुळे लवकर घ्यायला लागेल. पण चांगलं आहे, बजेटमध्ये बसण्यासारखं आहे.
999.
999. सो फार मला जे हवंय ते दिसतच नाहीये. मला हवंय योगा मॅट.
सध्या बहुतेक जॅकेटच जास्त ट्रेंड आहे ना थंडीमुळे.
हिवाळा.
हा चिन्मय, इथे बघ काय डायरेक्ट करतात ना आपण करतात. I don't know. I guess आपण खेळूया. मला बॅडमिंटन जास्त चांगलं खेळता येतं, हे नाही खेळता येत. कमान मोनिका.
तू बरोबर घेते, समोरचा नाही व्यवस्थित खेळत, त्याचा प्रॉब्लेम आहे.
आता बघू चिन्मय कसा खेळतो. आम्हा दोघांनाही न जमल्यामुळे हे जिथे होतं तिथे ठेवून दिलेलं बरं. काय?
हे सगळ्या प्रकारचे खेळाचं साहित्य इथे मिळतं. आपण पत्ते खेळतो ना, 5-3-2 वगैरे, 7-8, त्याच्यात आपले हात होतात. तर त्यांनी हे हात पण ठेवलेले आहेत. तर तुमच्या पत्त्यात हात व्हायचे असतील तुमचे, की माझे एक हात झाला, दोन हात झाले, ते असतं ना पत्त्यांमध्ये, ते कोणाला आठवत असेल की नाही माहीत नाही, बट याचा काय उपयोग असेल?
हा असत तो. अरे ते असं ठेवलंय ना
मुलींसाठी आहे हे, कोणाला जर कानाखाली मारायचे असेल
प्रात्यक्षिक.
किंवा असं हे छान कुरवाळून घ्यायचं असेल कोणाकडून.
क्रीपी क्रीपी
बघ किती लाड करतोय हात माझे.
लोक बघायला लागले आमच्याकडे काय करतायत. आपलं बास्केट. चिन्मय चल ना, परत यालाच उशीर होतो. मला तर काही शूटच नाहीये सध्या, त्यामुळे एकाने तरी पैसे कमवले पाहिजेत.
आपण तिथं मॅच पण खेळू.
पण मग शूट कोण करणार?
पोंगोरी पोंगोरी बाय टू.
पोंगोरी.
ते कॅरम खेळू असेल, कॅरम तर येतो.
हा कॅरम खेळ. मीच खेळू का?
एक पहिला गेला तो शूट झालाय की नाही काय माहित. अरे यार, सगळे चिन्मय पाशी आणून ठेवले. स्लो मोनिका यार, हा तर गेला पाहिजे. आता चिन्मय बघू, मी एवढे त्याच्यापाशी सोंगट्या आणून ठेवल्या त्याच्याजवळ.
काय नाही, मी सगळे तिकडे सरकवणार आहे आता.
ए असं काय आहे, चीटिंग आहे.
अरे हे सगळे थंब खेळायचं नसतं.
अरे एक तरी चिन्मय ऑन कॅमेरा प्लीज, दोघांपैकी एकाला तरी खेळता येत.
Decathlon मध्ये आलोय आणि कॅरमही धड खेळता येत नाही. अरे गेली गेली तुझी.
चिन्मय कावान. ओहो, आता राणी, अरे राणी आता कवर. शी, गेम माहितीये ना तुला?
हा ठीक आहे, आता काय करू? राणी परत काढायची का बाहेर?
नाही, आता आपण पुढचं शॉपिंग करूया प्लीज, तुलाच उशीर होतोय.
हे बघ, ही सोंगटी गेली आता.
हा चल. अरे क्या बात है. हे बघ ना, हे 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 काय आहे?
हे हे पिंजरे आहे सायकल वगैरे लावायला.
हा हा
मला चालवतो ना.
चिन्मय मोठी सायकल चालव प्लीज, छोटी ना. Bye. <laughs> What is this look?
भारी वाटतं सायकल चालवून.
मी तुला तिसऱ्या अॅनिव्हर्सरीला नाही, तिसऱ्या दिवाळीला, आ पहिल्या दिवाळीला सायकल गिफ्ट केलेली, ती भंगारात दिलीस.
पहिल्याच मी नाही दिली, सोसायटीने देऊन टाकली त्यांची त्यांची. पण मी ती वसूल केली.
सायकल
मी एक ट्रायथलॉन केली ना त्याच्यावर.
एक ट्रायथलॉननी ती वसूल नव्हती होणार, ती महागातली होती.
बाय.
अच्छा ओके.
सो फार आम्ही दोघंही विसरलोय की आम्हाला शॉपिंग करायचंय. दोघं गेम खेळतोय, चिन्मय सायकल चालवायला निघून गेलाय कुठेतरी. आणि एवढं करून मी माझ्यासाठी 2 प्रोटीन बार घेतलेत. मला योगा मॅट अजून दिसलेच नाही, ते मे बी खालच्या फ्लोअरला असतील. Let's see. आता चिन्मय येण्यावर आहे सगळं. तो डिझनीलँडमध्ये कसं लहान मुलं हरवतात तसं त्याचं होतं. इकडे आलं तर सगळं घ्यायचं असतं. आलेला आहे तो, आलेला आहे. एक मिनिट, एक टडान टडा. आता मी चालवणार.
कुठं चालली तिकडं?
मी 5वी ते 10वी शाळेला जायची सायकलवर, काय मज्जा यायची यार तेव्हा. हा मी आले. हा परवाच ऍक्सिडेंट होता होता राहिला. ते मजा आली नाही? छान आहे बाई. पण आपल्याला नाही घ्यायची कारण की आपण नाही चालवत.
इथे ठीक आहे, AC मध्ये फ्लॅट सरफेस वरती चालवायला मजा येते.
हा चिन्मय, आपण मेन उद्देश जे होतं आपलं Decathlon मध्ये येण्याचं ते आपण पूर्णच करत नाही आहोत. सो let shop. चल.
पण मला एक सांग, जनरली लोकांना हे सांग ना की Decathlon मध्ये तुम्ही असं गोष्टी वापरून बघू शकता.
हो, इथे तुम्ही इथे म्हणजे ज्या ठेवलेल्या आहेत वापर म्हणजे असं कॅटेगरी असते की साईडल्या गोष्टी आता तुम्ही अगदीच इकडची काढून नाही घेऊ शकत, पण त्यांनी काही काही गोष्टी साईडला काढून ठेवलेल्या असतात ज्या तुम्ही वापरून बघू शकतात. म्हणजे जसं मॅनिकिनला लावलेल्या गोष्टी असतात पण त्या आपण वापरू नाही शकत. पण इथे ह्या सायकल्स किंवा बास्केटबॉल किंवा मगाशी आम्ही जसं टेबल टेनिस खेळून पाहिलं, कॅरम खेळून पाहिलं, असं सगळ्या गोष्टी इथे थोड्या थोड्या ठेवलेल्या असतात. खूप एक्सपेन्सिव्ह गोष्टी नसतात इथे बाहेर काढून ठेवलेल्या, पण जर तुम्हाला ह्या गोष्टी एक्सपिरियन्स करायच्या असतील त्यासाठी या गोष्टी ठेवलेल्या असतात. किती चांगलं आहे ना हे की तुम्ही स्वतः एक्सपिरियन्स करून त्या गोष्टी विकत घेऊ शकता. सो I guess he Decathlonची स्ट्रॅटर्जी आहे जी नेहमी वर्क होते, कारण की आता सायकल चालवून आम्हा दोघांनाही टेम्पटेशन झालं आहे की एक सायकल घ्यायची का, पण नाही नाही घ्यायची आहे, कारण की हार्डली दोघांच्या टू व्हीलर्स आहेत त्या आम्ही चालवतो, त्यामुळे आणखीन सायकल घेऊन ती कुठेही आम्ही चालवणार नाही. आणि ह्या सायकल्स तशा एक्सपेन्सिव्ह असतात, त्यामुळे त्या डेड इन्व्हेस्टमेंट आहे असं मला वाटतं. पण इथे आता कॅरम मे बी आम्ही घेऊ किंवा आणखीन काही वेगळा एक्सपिरियन्स करता येतंय का बघू, बघू. पण मेन शॉपिंगकडे वळूया ना, चल ना प्लीज. फायनली योगा मॅट दिसते. या कलरची होती पण मन्यानी सगळं साईडने चावून आणि एका साईडने निधीने चावून खराब केलेलं. तर मला ऍक्च्युली विथ बॅग हवी आहे, पण विथ बॅग खूपच महाग आहे, मी दिसतच नाही.
कशाला पाहिजे विथ बॅग तुला?
आणि त्या स्टोअर करायला खूप इझी पडतात अशा. हे ऍक्च्युली दणकट आहे रे, पण याचं वजनच इतकं आहे की रिअली एवढं आहे. <laughs> ह्याच घेऊ का? नाही, टटडा. ओके, हीच घेते मी, it's better. So माझ्या बजेटच्या निम्म तर झालेलं आहे. Let's see अजून काय मिळतं. जास्तीत जास्त गोष्टी घ्यायच्या. सो चिन्मय 199ला झालेले.
हा, मी म्हणलो होतो ना 199ला होणार. जे 99ला होते पूर्वी सगळे, काय 2-3 वर्षापूर्वी म्हणजे. मग ते 149ला झाले आणि आता
199.
आणि ह्याच्यावर तर 299चं स्टिकर लावलंय.
अरे हा, ते डिस्काउंटेड प्राइस. चिन्मय नको काढू ते, असं नाही करायचं.
अरे पण हे ह्याचं नाही आहे.
सगळ्यालाच आहेत ते स्टिकर.
नाही
हो य,
नाही येत ग.
हो य, बघ मग कशाला काढतोस आता ते घे.
अरे हो खरंच की ग. तर मग मी हे किती घेऊ? एक घेऊ?
बघ आता तुझ्या बजेटनुसार आहे. जास्तीत जास्त गोष्टी घ्यायच्या आहेत आपल्याला.
एक घेतला.
एक घेतो. ओके, अजून
अजून आता तरी बस शॉर्ट्स घ्यायच्यात मला.
चल बघूया. ये
इथे 499ला आहे. नाही, या नाही, या नाही घ्यायच्या.
मग बरं होत्या का?
कुठेतरी होत्या, आता आठवत नाही मला.
या साईडला बघायचं नाही. हा नाही, त्या पण त्यावाल्या नाही आहेत ज्या तू आहेत.
हा, हे असेल.
सापडली? टोटल बिल झालेलं आहे आमचं 1836 रुपये. त्यात कोणी काय घेतलं हे आम्ही थोड्या वेळाने दाखवतो तुम्हाला. पण मजा आली ओव्हरऑल एक्सपिरियन्स. आणि जास्तीत जास्त कोणी घेतलंय हे एक एक आयटम उघडताना आपण बघूया. आता मी आधी बिलिंग करते आणि मग खाली जाऊन आपण उरलेला व्लॉग संपूया.
सो Decathlon मध्ये आमचं झालेलं आहे शॉपिंग. 1000 रुपयाचं आम्ही जे चॅलेंज घेतलेलं त्यातलं काय काय घेतलं आपण बघूया. मी घेतलाय एक योगा मॅट आणि 2 प्रोटीन बार्स. मी एवढंच घेतलं कारण मला असं वाटलं की मी आणखीन काही असेल तर ते थोडं ब्रँडेड गोष्टींचं घेऊ शकते, म्हणून मग मी आणखीन काही नाही घेतलं. त्यामुळे माझं टोटल झालं आहे 600 आणि हे मला 69 69 140 प्लस 600 म्हणजे 740ला माझं बजेट झालेलं आहे. आणि मी 3 गोष्टी घेतल्या. आता चिन्मयने काय घेतलं मला ते
सो ही एक शॉर्ट मी घेतलेली आहे, which is for, याच्यावर काही किंमत आहे 350, 350, 350.
हा 350. हा
त्याच्यानंतर हा टी शर्ट घेतलाय, हा 300 रुपयाचा आहे, 300 का 400, 400चा आहे.
हा एक्झॅक्टली सांग, आपलं चॅलेंज आहे.
350, 750, 350, 350 आणि 400 is 750.
350. हा ठीक.
हा 200, 950.
आणि सॉरी, माझ्या मोबाईलची बॅटरी नाही काय, स्टोरेज फुल झालेलं, पण हे 100च आहे.
100 नाही, जास्त आहे ते,
100 नाही हो, ओ हो हो हो, हे आहे 229. त्यामुळे चिन्मयचं साधारण 1100च्या आसपास बजेट गेलेलं आहे. जर माझं 770 होत असेल, 7
पण जास्त वस्तू घ्यायच्या होत्या 1000 रुपयामध्ये, मी जास्त वस्तू घेतल्या,
त्या तुझं 1000 रुपयाचं लिमिट एक्सीड झालेलं आहे. आणि मी
पण तुझे वाचले ना 200. शेवटी काय तुझं काय माझं,
शी असं होतं लग्नामध्ये, तुझं काय माझं काय, चॅलेंज राहिलं साईडला. एनिवेज
पण घेतलं काय आता, ठीक आहे.
हा, तर असं होतं आमचं Decathlonचं शॉपिंग.
<laughs>
कसं वाटलं तुम्हाला प्लीज कॉमेंट बॉक्समध्ये कॉमेंट करा आणि सबस्क्राईब.
भरपूर शेअर बिअर करा. Decathlon विषयी ज्यांना माहीत नसेल त्यांना सांगा, बरीच आउटलेट्स आहेत मुंबईमध्ये तर डेफिनेटली आहेत, पुण्यामध्ये पण Decathlon आहे आणि बाकी I think मोठ्या सिटीजमध्ये असायला पाहिजे, नाशिक, कोल्हापूर, सांगली, साताराकडे माहीत नाही पण असायला पाहिजे. आणि कमाल कलेक्शन असतं. तुम्हाला जर खेळाबिळाची आवड असेल तर, नसेल तरी या चक्कर मारा, काहीतरी टाइमपास होतो. एखाद दोन टेनिस बॉल बिल तुम्ही घेऊ शकता, रॅकेट बिकेट, एक महिनाभराची हाऊस असते तेवढ्या पुरतं सामान घेऊ शकता तुम्ही इकडनं. अगदी काय प्रोफेशनल यॉनेक्स बिनेक्सचं काय घ्यायची गरज नाही. इथे येऊन स्वस्तात मस्त खरेदी होऊ शकते, छान मजा येते. आणि काय नाही,
तर तर असं आमचं शॉपिंग होतं आजचं.
हा, तर Decathlon ज्यांना माहीत नसेल त्यांना तुम्ही शेअर करा, म्हणजे काय जास्तीत जास्त लोकांपर्यंत जर व्हिडिओ पोहोचला तर तो फायद्याचा ठरेल अनेकांना.
अनेकांना आणि आम्हाला पण. सो आमच्या चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. आमच्या म्हणजे आता हा तू नवरा आहेस ना?
आमच्या म्हणजे इच्छा, माझं काय नाही. हा, आप तुझं माझं काय वेगळं आहे.
हा, तर चिन्मयचं आणि माझं काही वेगळं नाही, एकच आहे. त्यामुळे हा चॅनल पण आमच्या दोघांचा आहे असं धरून चालूया. आणि प्लीज सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला आणि असेच आम्ही फन व्हिडिओज तुमच्यापर्यंत आणण्याचा प्रयत्न करू. माझे मी काही फन व्हिडिओज, काही सेटवरचे व्हिडिओज,
म्हणजे आपण व्हिडिओ म्हणू, फन आहे का नाही तर ते ठरवतील.
फनच आहे. त्यामुळे प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा, कॉमेंट करा आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.